नमस्कार, मी ॲडव्होकेट गोरखनाथ झोळ, पिंपरी चिंचवड भारतीय जनता पक्ष कायदा आघाडीचा अध्यक्ष. आज डिजिटल प्रभातने बऱ्याच वर्षापासून डिजिटल प्रभातच्या माध्यमातून एक सर्व वकील, सामाजिक कार्यकर्ते, राजकर्ते यांच्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच पिंपरी चिंचवडमधील तमाम नागरिकांना डिजिटल प्रभात व प्रभातच्या वतीने गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. समाजामध्ये जे वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातो ते प्रयत्न होऊ नये अशी अपेक्षा गणरायाचरणी करतो. ज्यावेळी या ठिकाणी आघाडीचे सरकार होतं त्यावेळी 12/7/2021 रोजी नोंदणी महानिरीक्षक यांनी परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकाच्या आधारे दस्त नोंदणी करताना अडचण निर्माण होणारे परिपत्रकामध्ये क्लिष्ट पॉईंट आहे. त्यानंतर मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स कॉल केली. प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून नागपूर, औरंगाबाद आणि मुंबई हायकोर्ट या ठिकाणी आम्ही रीट दाखल केली. त्या ठिकाणी बॉम्बेचं रीट मी स्वतः याचिकाकर्ता आहे. नागपूरचं रीट काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे गेलेलं आहे. तर औरंगाबाद खंडपीठामध्ये जे रीट दाखल झालं त्याचा निकाल ताबडतोब लागला. त्यानंतर तो सरकार आघाडी सरकारच्या विरोधात गेला. त्यानंतर आघाडी सरकारने परत त्या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठामध्ये रिव्हिजन दाखल केली, त्याचाही निकाल त्यांच्या विरुद्ध गेला. त्यानंतर ते सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर आज रोजी ज्यावेळेस युती सरकार स्थापन झालं त्यानंतर युती सरकारच्या माध्यमातून 7/4/2024 रोजी एक परिपत्रक IGR आणि इतर लोकांना देण्यात आलं की तुम्ही दस्त नोंदणीमध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी समाजामध्ये जे सबरजिस्ट्रार काम करतात त्यांच्या माध्यमातून तुम्ही प्रश्नावली तयार करा आणि त्यामार्फत त्यासाठी एक समिती गठीत करा. त्यानंतर 7/5/2024 रोजी उदयराज चव्हाण नोंदणी उपमहानिरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन केली. त्या कमिटीने पाठपुरावा करून दुय्यम निबंधक यांना येणाऱ्या अडचणी काय याच्याविषयी माहिती उपलब्ध केली. पण त्या माहितीचं पुढं राज्य सरकारला दिलं की नाही त्याबद्दल अद्यापपर्यंत माहिती मिळाली नाही. तेव्हा राज्य सरकारने का अवलोकन केले याची माहिती नाही. अशा पद्धतीने परंतु आज रोजी भेडसावणारा प्रश्न दस्तनोंदणीचा, सदर दस्तनोंदणी संदर्भात आम्ही IGR Maharashtra यांच्याकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला. पण IGRने सांगितले की आम्ही कोणालाही अडवलेलं नाही दस्तनोंदणी. म्हणजे दुय्यम निबंधक काम करायचं की IGR JDR त्यांच्या ऑर्डर फॉलोअप करायचं. त्यामुळे खालच्या ठिकाणी ज्या ठिकाणी दस्त नोंदणी होते त्या ठिकाणी बऱ्याच अडचणीला फेस करावं लागतं दुय्यम निबंधकांना. आणि ह्या ठिकाणी जर अशाच पद्धतीने चाललं, सुप्रीम कोर्टाचा निकाल ॲक्च्युली आमच्या बाजूने आहे. जर IGRनी पुढं हे दस्त नोंदणीसाठी ऑर्डर केली नाही तर आम्ही निश्चितपणे IGR विरुद्ध हायकोर्टामध्ये रीट दाखल करणार आहोत की कोर्टाच्या आदेशाचा उल्लंघन केलं. आज जर आपण पाहिलं तर म्युनिसिपल ॲक्टमध्ये तरतूद आहे 2% दंड आकारण्याची, थकीत मिळकत करावं. पण मिळकत कर थकीत कोणाच होतो, काय आर्थिक अडचणीमुळे. असं असताना या म्युनिसिपल ॲक्टमध्ये तरतूद आहे की 2% पर महिना म्हणजे वार्षिक 24% व्याज घेण्याची. हा सावकारी ह्याच्यापेक्षा हा मोठा आहे. खरोखर युती सरकारचं मी अभिनंदन करतो की युती सरकारने आपले शास्ती कर रद्द केला. निश्चित अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे की इतक्या दिवस तो आदेश काढला असता तर अजून लोकांना फायदा झाला असता. परंतु 2% दंडाचे विषय ह्या म्युनिसिपल ॲक्टमध्ये तरतूद असल्यामुळे ह्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न जर शासनाने केला तर सामान्य लोकांना दिलासा मिळेल. भाजप कायदा आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य नागरिकांना मोफत विधी सेवा सल्ला केंद्र चालू करतो. चिंचवड मतदारसंघात 16 ठिकाणी मी थोड्या दिवसात विधी सेवा सल्ला केंद्र चालू करतोय मोफत. ज्या माध्यमातून विधी सेवा केंद्राच्या माध्यमातून ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या 160 स्कीम आहेत, राज्य सरकारच्या स्कीम आहेत, त्या स्कीम सर्वसामान्य नागरिकपर्यंत पोहोचल्या तर त्याचा फायदा नागरिकांना होणार आहे. तसेच ज्याला बाबा वकिलाकडे जायचं म्हणलं तर सल्ला फी आकारली जाते, ह्या ठिकाणी तो माणूस जात नाही, डेअरिंग करत नाही. अशा वेळेस आमचे वकील त्या ठिकाणी मोफत सल्ला सेवा आणि सल्ला देणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी सांगायचं म्हणजे माझी कायदा आघाडी आज रोजी तळागाळामध्ये पोहोचते आहे. माझ्या कायदा आघाडीतली काही लोक आज बूथ प्रमुखापासून काम करतात, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख ह्या पदावर काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून. तसेच आमच्या कायदा आघाडी ठरवलं की बाबा प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदारांना भेटणं, मतदारांना परिवर्तन करणं. जे नेरेटिव्ह पसरलं गेलं की तुम्ही संविधान बदलता, संविधान बदलण्याचा प्रयत्न नाही, हे चुकीचे मेसेज पोहोचल्यामुळं लोकसभेला त्या ठिकाणी लोकांच्या मनात हे निर्माण झालं, ते काढणं आज गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर आपण पाहिल्या तर एकूण दुरुस्ती 106 ते 7 दुरुस्ती झाल्या. प्रत्येक दुरुस्ती पाहिली तर फक्त मोदी सरकारच्या काळात 10 दुरुस्त्या करण्यात आल्या संविधानामध्ये, म्हणजे कायद्यामध्ये 10 दुरुस्ती. तसं पाहिलं तर इंदिरा गांधी, पंडित नेहरू यांच्या काळामध्ये जास्तीत जास्त दुरुस्त्या करण्यात आल्या. आज पिंपरी चिंचवड न्यायालयामध्ये पाहिलं तर कोर्टाची संख्या कमी होती. त्या कोर्टाच्या संख्येबद्दल एकंदरीत मोरवाडी कोर्टामध्ये 4 ते 5 न्यायालय होते. परंतु ज्यावेळेस आपण नेहरूनगरमध्ये आम्ही स्थलांतर केलं, नेहरूनगरमध्ये पहिले 5 कोर्ट, नंतर 4, 9 कोर्ट, नंतर 2 कोर्ट, 11 कोर्ट कार्यरत आहेत. आज रोजी सेशन कोर्ट आणि सिनियर डिव्हिजन मंजूर झालेलं आहे या ठिकाणी. आणि सिनियर डिव्हिजन आणि आता नवीन सेशन कोर्टासाठी विधी व न्याय मंत्रालयात आमची कामकाजासाठी फाईल प्रलंबित आहे. त्यासाठी आत्ताचे विद्यमान अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. आणि विद्यमान अध्यक्ष, माजी अध्यक्ष व सर्वसामान्य वकिलांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हे सर्व उपलब्ध झालेले आहे. तसेच मोशी या ठिकाणी कोर्टाची इमारत चालू आहे. या ठिकाणी आता पायाभरणीचं काम, पायाचं प्लेनचं काम झालेलं आहे. लवकर तिथं 2 वर्षाच्या आतमध्ये न्यायालय चालू होतील. त्यासाठी आज रोजी सर्व कमिटी, जुनी कमिटी या ठिकाणी कामकाज करत आहे. पिंपरी चिंचवड तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय कायदा आघाडीच्या मार्फत जास्तीत जास्त लोकांशी संपर्क साधून युतीचे तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी वकील संघटना म्हणजे भारतीय जनता पक्ष कायदा आघाडी निश्चित प्रयत्न करणार आहे. तिन्ही जागा निवडून आणणारच अशी मी आपणास ग्वाही देतो.